गाजर भाऊ, गाजर भाऊ,
बोला मुळा दादा, बोला बोला बोला.
कसा तुम्ही हा धरला अबोला? काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
या टोपलीत बसून मी गेलोय कंटाळून, या टोपलीत बसून मी गेलोय कंटाळून.
हो हो गाजर भाऊ, हो हो गाजर भाऊ, मी सुद्धा कंटाळलो या टोपलीत बसून, मी सुद्धा कंटाळलो या टोपलीत बसून.
जमिनी खाली होतो मी मस्त आरामात, जमिनी खाली होतो मी मस्त आरामात.
फक्त जेवायचं नुसतं झोपायचं एवढंच होतं काम, फक्त जेवायचं नुसतं झोपायचं एवढंच होतं काम.
शेतकरी दादानं आणून ठेवलं मला टोपलीत, शेतकरी दादानं आणून ठेवलं मला टोपलीत. जमिनीमधून काढलं उपटून दुखलं रे माझं अंग, जमिनीमधून काढलं उपटून दुखलं रे माझं अंग.
माझं सुद्धा असंच झालं, माझं सुद्धा असंच झालं, अंग आता दुखू लागलं, अंग आता दुखू लागलं. पाण्यामध्ये घातलं, खसखस धुतलं, खसखस धुतलं, दुखलं की रे अंग, दुखलं की रे अंग. अन वाजली की रे थंडी, अन वाजली की रे थंडी.
आता हा शेतकरी दादा काय करील रे आपलं, आता हा शेतकरी दादा काय करील रे आपलं.
बाजारात नेईल विकून टाकेल पैसे घेऊन येईल, बाजारात नेईल विकून टाकेल पैसे घेऊन येईल.